पंचपीठ कुठलं आहे आपलं? रंभापुरी, उज्जैनी, केदार, श्रीशैल आणि काशी, पाच पीठ आहे. या भारत देशामध्ये सनातन असे हिंदू धर्मातलाच एक भाग म्हणून वीरशैव धर्म सुद्धा आहे, वेगळा नाही. हिंदू धर्मातलाच एक भाग, कारण आम्ही हिंदू धर्मामध्ये पाच देवताला मान्यता दिलेली आहे. महादेव आहे, विष्णू आहे, शक्ती म्हणून देवीचा आहे आणि सूर्य, गणपती, पाच देवताला आपण मान्यता दिलेली आहे. पाच देवताची उपासना जे कोणी करतो तो हिंदूच आहे. मग आम्ही वीरशैव सगळे कुठल्या देवाची उपासना करतो? आमचं पूजा करायचे देव कुठला आहे? कुठला आहे? महादेवाच आहे ना. मग महादेवाचं उपासना, महादेवाचं पूजा पाठ करणारा तो हिंदूच आहे. म्हणून ह्या महादेवाला आपण काय केलं, तर लहान असा करून महादेवाला लिंग स्वरूपामध्ये प्रत्येकांच्या गळामध्ये हा देहालाच मंदिर करून चालता बोलता मंदिर आपला हा झाला पाहिजे. म्हणून या सिद्धांत शिखामणीमध्ये जगद्गुरु रेणुकाचार्यांनी सांगितल्याप्रमाणे शिवजीव ऐक्य साधायचा असेल, इष्टलिंग धारणा फार महत्वाचा असतो. म्हणून तो महादेवाला लिंग स्वरूपामध्ये महान म्हणजे फार मोठा राहणारा महादेवाला लहान असा करून लिंग स्वरूपामध्ये तुमच्या गळ्यामध्ये गुरुनं धारण करून देतो.